नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आठव्या वेतन आयोगाचा मास्टर स्ट्रोक, लेवल एक ते लेवल सहा विलीन होणार, पगारात होणार इतकी वाढ, अशी मोठी आनंदाची बातमी कर्मचाऱ्यांकरता पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रातील मोदी सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली आहे. खरे तर सध्याचा सातवा वेतन आयोग एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी समाप्त होईल, कारण म्हणजे प्रत्येक दहा वर्षांनी नवा वेतन आयोग लागू होत असतो. वास्तविक एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी सध्याचा सातवा वेतन आयोग लागू झाला होता आणि एकतीस डिसेंबर रोजी सातवा वेतन आयोग समाप्त होणार आहे. यानंतर एक डिसेंबर दोन हजार सव्वीस पासून नवीन आठवा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता आहे. दरम्यान आता याच नव्या आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भात एक मोठी माहिती समोर आली आहे. काय आहे नवीन अपडेट पहा मित्रांनो. खरं तर आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या आणि पेन्शनधारकांच्या वेतनात मोठी वाढ होणार आहे. दरम्यान काही मीडिया रिपोर्ट्समध्ये नव्या आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा पगार तर वाढणार आहे, शिवाय यावेळी सरकारी कर्मचाऱ्यांच्या पे लेव्हलच्या स्ट्रक्चरमध्ये देखील मोठा बदल होणार असल्याचा दावा करण्यात आला आहे. नव्या आठव्या वेतन आयोगात पे लेव्हलचे पूर्ण स्ट्रक्चर बदलले जाईल असे बोलले जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार भारत सरकारला अधिसूचना देण्यात आलेली आहे की लेव्हल एक ते लेव्हल सहा विलीन करायला हवे. लेव्हल एक ते लेव्हल सहा विलीन करून तीन लेव्हल बनवाव्यात अशा सूचना मिळालेल्या आहेत. याचा अर्थ असा आहे की जर सुरुवातीचे लेव्हल एकमेकांमध्ये मर्ज करण्यात आले तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या बेसिक पगारामध्ये एक प्रचंड बाउन्स दिसू शकतो. तसेच या निर्णयामुळे सरकारी नोकरदार मंडळीला करिअरमध्ये पुढे जाण्याची संधी देखील मिळणार आहे. यामुळे जर सरकारने हा निर्णय घेतला तर हा निर्णय एक क्रांतिकारक निर्णय ठरणार आहे. आठव्या वेतन आयोगात तीन लेव्हल नवीन लेव्हल तयार होणार आहेत. पहा मित्रांनो, मीडिया रिपोर्टनुसार आठव्या आयोगाच्या पार्श्वभूमीवर सरकारला सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रतिनिधींकडून आणि काही तज्ज्ञांकडून एक महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आलेल्या आहेत. ही सूचना आहे कर्मचाऱ्यांच्या लेव्हलचे विलीनीकरण करण्याबाबत. ही सूचना आणि प्रस्ताव निम्न आणि मध्यमस्तरीय कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणी आणि करिअरच्या वाढीच्या शक्यता सुधारण्याच्या अनुषंगाने देण्यात आलेल्या आहेत. या सदर प्रस्तावानुसार विद्यमान वेतन मॅट्रिकची सुरुवातीच्या सहा लेव्हल एकमेकांमध्ये विलीन करून तीन लेव्हल तयार करायला हव्यात. लेव्हल एक आणि लेव्हल दोन एकमेकांमध्ये मर्जी करून नवीन लेव्हल ए तयार करावा. तसेच सध्याची लेव्हल तीन आणि लेव्हल चार एकमेकांमध्ये विलीन करून नवीन लेव्हल बी तयार करावी आणि सध्याची लेव्हल पाच आणि लेव्हल सहा एकमेकांमध्ये विलीन करून नवीन लेव्हल सी तयार करावी अशी मागणी काही कर्मचारी संघटनांकडून उपस्थित करण्यात आली आहे. तथापि कर्मचारी संघटनांकडून देण्यात आलेल्या या सूचनेवर केंद्रातील सरकारकडून काय निर्णय घेतला जाणार या संदर्भात आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी समोर आल्यानंतरच योग्य ती माहिती समजणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.